शरद पवारांना बेरजेच्या राजकारणातून कधीच वजा करण्यात आलंय असं दिसून येत आहे. खेळ हा पवारांनी सुरू केला होता, शेवट मात्र फडणवीसांनी केला अशा चर्चा जोरदार सुरू झाल्या. शरद पवार मुरब्बी राजकीय व्यक्ती म्हणून ओळखले जात होते. शरद पवार जिथे अनेकांचे राजकीय कस लागायचे तिथे पवार सगळ्यांना पुरून उरायचे, म्हणून मुसद्दी राजकारणी म्हणून शिक्का लागला होता. हे ते शरद पवार आहेत. जे शरद पवार एखाद्या आंदोलनामध्ये जर गेले तर त्या आंदोलनाचा लवकरात लवकर शेवट होत नाही. हे ते शरद पवार आहेत ज्यांच्या राजकीय प्रयोगांना भले भले इतिहासामध्ये घाबरायचे. हे ते शरद पवार आहेत ज्यांनी आता फडणवीसांसमोर जवळपास गुडघे टेकलेत. असं काय घडलंय की जो खेळ पवारांनी सुरू केला होता त्याचा शेवट देवेंद्र फडणवीस करतायत असे प्रश्न तयार झाले. वसंतदादांचं सरकार पाडून पहिला विक्रम शरद पवारांनी रचला होता आणि त्यानंतर अभूतपूर्व यश मिळवत गेले. चार वेळेस मुख्यमंत्री राहिले. अनेकदा तर मुख्यमंत्री होण्याची चालून संधी आलेली असताना फक्त आपल्या पक्षातील कुणाला मुख्यमंत्री करायचं नाही म्हणून त्यांनी इतर खाते जास्त मागून घेतले आणि मुख्यमंत्रीपद काँग्रेसला सोडून दिलं. दोन हजार चारचं साल अजित पवारांनी तिथूनच बंडाची खरी तयारी केली होती आणि ते बंड त्यांनी दोन हजार तेवीसला शक्य करून दाखवलं. अजित पवारांनी शरद पवारांपासून वेगळे होत वेगळी भूमिका घेतली आहे. मात्र जे शरद पवार करत होते तेच अजित पवार करतायत. अजित पवारांनाही उपमुख्यमंत्री पदाच्या वरची सीडी चढता येत नाहीये. अजित पवार आणि शरद पवार एकाच तराजूमध्ये तोलले जात आहेत, कारण अजित पवार ज्या राजकीय मुशीत तयार झालेत ती राजकीय मूस सुद्धा आता काही प्रमाणावर ढिली पडली आहे आणि त्यांचे राजकीय प्रयोग सुद्धा संपलेत किंवा जुने झाले. असं म्हटलं जात होतं की शरद पवारांनी जर एखाद्या विषयाला हात घातला तर सहजासहजी त्या विषयाचा शेवट होत नाही. धनंजय मुंडेंना शरद पवारांनी सांगितलं होतं की तुम्हाला कोणकोणत्या प्रकरणातून बाहेर काढलंय हे माझं मलाच माहिती आहे, अशा लायकी नसलेल्या माणसावर मला बोलायचं नाही. शरद पवारांनी व्यक्त केलेला राग असं सांगत होता की धनंजय मुंडे परळीतून निवडूनच येत नाही. मात्र धनंजय मुंडे निवडून आले आणि पवारांनी इशारा देऊन सुद्धा आता पवार ज्याला पाडायचं म्हणतील तो पडत नाही असं परसेप्शन सेट झालं. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा धनंजय मुंडे रडारवर आले. तिथे पवारांनी पहिला हात मारला. धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांची आणि धनंजय देशमुखांची भेट घेऊन शरद पवारांनी या विषयात हात घातला. तो विषय असा झाला की धनंजय मुंडे जोपर्यंत मंत्रिपद सोडत नाही किंवा त्यांचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत त्यामागे पवार फॅक्टर ॲक्टिव्ह होता अशा चर्चा झाल्या.
मनोज जरांगेंनी दोन वर्षांपूर्वी सुरू केलेल्या आंदोलनाचा शेवट फडणवीसांनी केला आणि म्हणून म्हणा म्हणता यायला लागलं की पवारांनी सुरुवात केली पण शेवट फडणवीसांनी केला. मनोज जरांगेंचं आंदोलन राजकीय नव्हतं, नसेल, पण मनोज जरांगेंच्या आंदोलनाला राजकीय ताकद विरोधी पक्ष म्हणून शरद पवार देत होते का, अशा चर्चा त्यावेळेस सुरू झाल्या होत्या. कारण शरद पवारांनी त्या आंदोलनस्थळी भेट दिली होती. त्याही वेळी आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर ते प्रकरण आजपर्यंत मिटलेलं नव्हतं. पवार तिथे गेल्यानंतर रिटर्न येताना त्याही वेळी पवारांच्या विरोधात घोषणाबाजी केली गेली आणि त्याही वेळी मराठ्यांचं वाटोळं तुम्हीच केलंय असं शरद पवारांना उद्देशून म्हटलं गेलं होतं. मात्र तरी सुद्धा जरांगेंनी पवारांच्या विरोधात जास्त स्ट्रॉंग विरोध दर्शवला नाही. एकनाथ शिंदेंच्या विरोधात जास्त यावेळी ते गेले नाही, अजित पवारांच्याही विरोधात गेले नाही. मराठा जेवढे आमदार खासदार आहेत त्यांना धरा असं सरसकट म्हणत होते, मात्र नाव घेऊन कुठल्याही मराठा नेत्यावरती अटॅक केला नाही. टार्गेट होते एकटे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांना यावेळी मराठा आरक्षणाची लढाई एकांगी लढायची होती आणि स्वतःच्या कर्तृत्वावर लढायची होती. फक्त मराठ्यांना किंवा ठराविक मराठ्यांना फ्रंट देऊन ही यावेळची लढाई त्यांना आपल्या बाजूने करायची नव्हती. आणि कदाचित हेच कारण असावं की उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला भेट दिली नाही. शिवेंद्रराजे उपसमितीत असल्यामुळे शेवटच्या टप्प्यात आले, शब्द दिला, निघून गेले, मात्र जास्त व्यक्त झाले नाही आणि उदयनराजेही त्या ठिकाणी आले नाही. एकनाथ शिंदेशिवाय हे आंदोलन कुणी हँडल करणार नाही असं सुरू असताना एकनाथ शिंदेंनी आपलं अंग त्यातून काढून घेतलं होतं. अजित पवारांनी अलिप्त भूमिका घेतली होती. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती चहूबाजूने अटॅक होत होता. मात्र यावेळी मी जे काही करणार ते कायद्याच्या चौकटीत बसेल असंच करणार, टिकणारं करणार, हे पाच दिवस देवेंद्र फडणवीसांनी लावून धरलेलं स्टेटमेंट जेव्हा मनोज जरांगेंच्या हातात जी आर पडला त्यावेळी देवेंद्र फडणवीसांच्या त्या स्टेटमेंटवरती विश्वास ठेवणं भाग पडलं आणि मनोज जरांगेंना सुद्धा हात जोडून मागं यावं लागलं, ना की अटॅक करून. देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे दोघंही आपापल्या स्थानी योग्य होते आणि मनोज जरांगेंनी मिळालेल्या जी आरवर समाधान व्यक्त करून दोन वर्षांपासून सुरू असलेल्या लढ्याला एका प्रकारे पूर्णविराम लावला आणि फडणवीसांनी इथं सिद्ध केलं की जो खेळ पवारांनी सुरू केला होता तो मी संपवला. एकनाथ शिंदेंना यातून हाताशी काही आलं का? तर काहीच हाताशी आलं नाही. असं का म्हटलं जातंय? कारण एकीकडे तुम्ही मनोज जरांगेंचं आंदोलन सोडवण्यामागे किंवा मराठ्यांना न्याय देण्यामागे आपणही तितकंच निर्णायक भूमिका घेतली हे नेरेटिव्ह सेट करत असताना दुसरीकडे तुमची वाशीतील विजयी सभा तुम्ही सोयीस्करपणे विसरले.
राज ठाकरे म्हटले त्या पद्धतीने मनोज जरांगेंना पुन्हा मुंबईत यावंच का लागलं याचं उत्तर तुम्ही एकनाथ शिंदेंना विचारा आणि हा प्रश्न सुद्धा एकनाथ शिंदेंना विचारा. राज ठाकरेंनी एकाच लाईनीमध्ये खूप मोठा विषय जो होता तो राज्याच्या राजकारणात सोडून दिला होता आणि त्याच प्रश्नाचं उत्तर ज्यावेळी फडणवीसांनी दिलेल्या जी आरमुळे मिळालं त्यावेळी तयार झालं की एकनाथ शिंदेंनी मागच्या वेळी मराठ्यांना फसवलं होतं. चहूबाजूंनी घेरले गेलेले देवेंद्र फडणवीस यांना या चक्रव्यूहामध्ये शिरणंही माहिती होतं आणि बाहेर पडणंही माहिती होतं. एकनाथ शिंदेंना मात्र चक्रव्यूहात शिरणं माहीत होतं, बाहेर पडणं माहीत नव्हतं आणि पवारांना सुद्धा चक्रव्यूहात शिरणं माहीत होतं, बाहेर पडणं माहीत नव्हतं. हे असे अनेक कारणं आहेत ज्या कारणांमुळे पवारांनी आणि शिंदेंनी सुरू केलेला खेळ हा फडणवीसांनी संपवला असं म्हटलं जातंय. पण लढाई इथेच संपत नाहीये. तिकडून राहुल गांधी ऍक्टिव्ह झालेत आणि बिहारच्या इलेक्शनचा मुद्दा आहे मतचोरी, वोट चोरी. जितक्या ताकदीने अटॅक होतोय तो अटॅक भविष्यात फडणवीसांना भारी पडेल. या विषयावरही आपण बोलणार आहोत. तुर्तास इतकंच. मी मांडलेल्या मुद्द्यांबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.